आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. हे आहे दिग्रस येथील पोलीस ठाणे. सुमारे 2009 या वर्षामध्ये दिग्रस पोलीस स्टेशनला नवीन इमारत मिळाली आणि तेथून पोलीस स्टेशनचा कारभार सुरू झाला. त्यापूर्वी ज्या ठिकाणी जुनं पोलीस स्टेशन होतं त्या ठिकाणची मात्र दुरावस्था झाली. मागील 15 वर्षापासून या ठिकाणची ओसाड पडण्याची स्थिती दिसून आली आणि या जागेचा वापर देखील होत नव्हता. परंतु आता मात्र या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिका पोलीस स्टेशन दिग्रस जुने या पद्धतीची इमारत आणि एक स्पर्धा परीक्षेची अभ्यासिका येथे निर्माण झालेली आहे. प्रेरक विचार, विचारवंतांचे, मोठ्या मोठ्या विचारकांचे या ठिकाणी प्रेरक विचार लावण्यात आलेले आहे. अत्यंत प्रशस्त, सर्व सोयीने सुसज्जित अशी ही अभ्यासिका या ठिकाणी आकार घेत आहे. येत्या काही दिवसामध्ये याचं उद्घाटन होणार आहे. या परिसराला अत्यंत कल्पकतेने त्याचं सौंदर्यीकरण केले जात आहे, वृक्षारोपण केले जात आहे. आसपासचा परिसर जो आहे, त्याचा प्रांगण जो आहे, हिरवळीने दाटला जाणार आहे. मूलभूत सुविधा त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे आणि हे सर्व शक्य केलं दिग्रस येथील काही महिन्यापूर्वी रुजू झालेले ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या संकल्पनेमुळे. यवतमाळ जिल्ह्यात ही एकमेव अशी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीतील अभ्यासिका असेल. या निमित्तानं साधलेला हा संवाद आपल्यापर्यंत पोहोचवित आहोत.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या सोबत आहे दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सेवानंद लक्ष्मीबाई वामनराव वानखडे. विशेष करून जे बंदोबस्त आहे, सुरक्षेचा जो विषय आहे तो तर आहेच, पोलीस विभागाचा जे असते, पण या ठिकाणी त्यांची चर्चा सध्या होत आहे ते दिग्रसमध्ये असलेल्या जुन्या जे पोलीस स्टेशन होतं, ती इमारत जी होती ती धुळखात पडलेली होती, त्याचा वापर होत नव्हता. तर त्याचा वापर कसा करायचा, त्याचं एक वेगळा कॉन्सेप्ट वापरला त्यांनी आणि त्या ठिकाणी अभ्यासिकाचं एक स्वरूप त्याला प्राप्त करून दिलेलं आहे. आता आकार घेत आहे, येत्या काही दिवसामध्ये त्याचं उद्घाटनही होणार आहे. त्यांची ही आगळी वेगळी संकल्पना सध्या दिग्रस शहरामध्ये विशेष करून विद्यार्थी वर्ग जे आहे की जे स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहेत त्यांच्यामध्ये चर्चेचा विषय आहे. आज जाणून घेऊया त्यांनी या स्वरूपाला, या अभ्यासिकेला कसं स्वरूप दिलं, त्यांचा कॉन्सेप्ट काय होता. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि तुमची जी चर्चा आहे सुरक्षेच्या बाबतीत आहेच, पण आज आपला विषय आहे अभ्यासिकेच्या संदर्भात.
बेसिकली माझं सिलेक्शन झालं आणि 532ची आमची बॅच होती आणि तेव्हा विदर्भातून आम्ही 11 जिल्ह्यातून 60 PSI selection झालो होतो आणि सोलापूरचे एकट्याच जिल्ह्याचे 60 PSI. तेव्हा माझ्या लक्षात आलं की विदर्भातील मुलांमध्ये टॅलेंट असताना सुद्धा विदर्भातील मुले, तरुण पोरं हे स्पर्धा परीक्षेमध्ये का मागे राहतात. मग लक्षात आलं की इथं वातावरणाची कमी आहे, एक चांगला प्लेस किंवा एक चांगलं स्पर्धा परीक्षेसाठी पोषक वातावरण, चांगल्या अभ्यासिका, चांगलं गायडन्स असलं तर आपले विदर्भातील मुलं पुढे जातील. आणि जेव्हा सिस्टीममध्ये काम करताना, पोलीस खात्यात काम करताना एक लक्षात आलं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये खूप प्रकारचा समाजाशी संबंध येतो, ज्याच्यामध्ये पॉलिटिकल लोक आहेत, ज्याच्यामध्ये बडी आहेत, गुन्हेगारी आहेत, सुशिक्षित आहेत. यामध्ये तरुण तरुणींचा वर्ग मोठा आहे, जो आज टेक्नोसॅव्ही म्हणेल किंवा मोबाईलचं ॲडिक्शन म्हणता येईल, नैराश्य, चंगळवाद किंवा व्यसनाधीनता, सैराट या अशा वेगळ्या एका तो कॉम्प्लेक्समध्ये गुंतागुंतीच्या विश्वात तो गुरफटला. आणि याला निसर्गाच्या नियमानुसार वाट द्यायची असेल तर तुम्हाला कृती करावं लागेल. आणि पोलीस खात्यात काम करताना एक community policing खरं काम करायचं असेल, खरे पोलीस मित्र बनवायचं असेल तर आपल्याला या तरुणांसाठी काही करून दाखवायचं. तर मग हा एक कन्स्ट्रक्टिव्ह वर्क आहे आणि जात पात पंथ भेद यापेक्षाही वरती जाऊन आपल्याला यांना एक करिअर गायडन्स जर मिळालं तर ही मुलं पुढे जातील या उद्देशाने ही कन्सेप्ट आमच्या डोक्यात आली. आणि मग याची सुरुवात पण मी यापूर्वी सुद्धा प्रत्येक पोलीस स्टेशनला असताना ती केलेली आहे आणि त्याचं सक्सेस म्हणून इथेही ही जुनी इमारत मला मिळाली आणि मी जुनी इमारतीचं पुनर्जीवन करून याला सुरुवात केली.
बरोबर. त्याचा खऱ्या अर्थानं त्याला एक अर्थ दिला ते म्हणजे जे होती जागा होती ऑलरेडी, त्याचा काहीतरी क्रिएटिव्हिटी, एक चांगला मार्ग त्यातून निघाला.
बरोबर.
आणि आम्ही असं ऐकलं की तुम्ही याआधी पोलीस खात्याच्या आधी दुसऱ्या विभागात काम केलेलं आहे.
हो, मी यापूर्वी 6 डिपार्टमेंट बदलले.
हो बर.
मुंबई मंत्रालयाला होतो, कस्टमला होतो, ओरिसा रेल्वेला होतो, भूमी अभिलेख सर्वेअरला होतो, त्याच्यानंतर कोर्टमध्ये होतो आणि कोर्ट नंतर लास्ट माझं डिपार्टमेंट आहे सहकार विभाग.
हो,
सहकार विभागातून मग PSI म्हणून सिलेक्शन होऊन मी आज इथे आहे.
म्हणजे हेच कारण आहे की शिक्षणाचं महत्व म्हणजे अभ्यासाचं महत्व काय आहे हे तुम्ही जाणलं आणि विद्यार्थ्यांसोबत म्हणा किंवा आजच्या पिढीसोबत पिढीला त्याची गरज आहे हे जाणून याला आकार दिला.
बरोबर. येस.
तुमच्या या कार्याला आमच्या सर्व दर्शकाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि असंच काम तुमच्या हाताने होईल अशी अपेक्षा आहे. नमस्कार.
सामाजिक कर्तव्याच्या भावनेतून निर्माण झालेल्या या अभ्यासिकेमधून अनेक युवकांच्या भविष्याचा मार्ग सुकर होणार आहे. निश्चितच पोलीस प्रशासनाची ही भूमिका कौतुकास्पद आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला हे आम्हाला अवश्य कळवा.